नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन रेसिपीमध्ये आणि दीपावलीच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपण बेसनचे लाडू बनवणार आहोत. खूप छान असे हे रसरशीत लाडू तयार होतात. जशी तुम्ही बुंदीचे लाडू बनवता अगदी त्याच प्रकारे हे लाडू तयार होतात. आणि अर्धा किलोच्या डाळीच्या प्रमाणामध्ये आपण हे लाडू बनवणार आहोत आणि पूर्ण लाडू बनवून आपले 1 किलोचे लाडू हे तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलोचे डाळीचे पीठ जाडसर असे दळून आणलेले आहे. इथे लाडूसाठी आपल्याला थोडंसं जाडसरच पीठ लागणार आहे, जास्त बारीक दळून आणायचं नाही. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच पाणी टाकायचं नाही, तर आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे, पातळ करायचं नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ हे चिकट असतं, त्यामुळे इथे आपल्याला पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. एकदम पीठ टाकलं तर हातालासुद्धा पीठ भरपूर चिकटलं जातं. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे, जास्त पातळसुद्धा केलेलं नाही. तर यामधला आपल्याला लाडूच्या आकाराचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा आहे तो आपल्याला पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. तर पोळपाटाला थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे. तेल लावून त्यावर हा गोळा ठेवून लाटून घ्यायचा आहे आणि पुरीच्या आकाराची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. जाडसर अशी पुरी आपल्याला लाटायची आहे, जास्त पातळसुद्धा करायची नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे मी दुसरीसुद्धा लाटून घेते. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्याला जाडसर लाटून घ्यायची आहे. पातळ लाटल्याने पुऱ्या फुगत नाहीत. इथे दुसरीसुद्धा पुरी मी लाटून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि लाटताना आपल्याला जाडसरच लाटायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर तळण्यासाठी इथे मी तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर तेलाऐवजी इथे तुपाचासुद्धा वापर केला जाऊ शकतो. मध्यम आचेवर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त इथं आपल्याला पुऱ्यांना लालसर रंग येऊन द्यायचा नाही, तर पिवळ्या रंगावरच ह्या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर तळल्यामुळे पुऱ्या व्यवस्थित आपल्या तळल्या जातात. पुऱ्या थोड्याशा जाडसर असल्यामुळे आतूनसुद्धा छान अशा तळल्या जातात. तुम्ही जर फुल गॅसवर पुऱ्या तळल्या तर वरून रंग बदलेल आणि आतून पुऱ्या कच्च्या राहू शकतात. तर इथे तुम्ही पाहू शकता टम्म अशी आपली पुरी फुगलेली आहे आणि तळलेलीसुद्धा आहे. आता ही पुरी आपण काढून घेऊ.
तर मी इथे तेलामध्ये दुसरीसुद्धा पुरी टाकलेली आहे. दुसरीसुद्धा पुरी आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. उलटपालट करून आपल्याला ह्या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. अजिबात आपल्या पुऱ्या कच्च्या राहणार नाहीत याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला पुऱ्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. तर इथे पाहू शकता सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, छान अशा तळलेल्या आहेत. आता या पुऱ्याची आपल्याला अशा प्रकारे थंड झाल्यावर तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे पुऱ्या सगळ्या थंड झालेल्या आहेत आणि थंड झाल्यावरच आपल्याला ह्या पुऱ्याचे अशा प्रकारे तुकडे करायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे करून घेतलेले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहे. जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचे आहे. जसे तुम्ही बुंदीचे लाडू करता त्याच प्रकारे आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला जाडसर ठेवायचं आहे आणि सगळे जे तुकडे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अशा प्रकारे सगळे बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे तुकडे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. पाहू शकता छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण चासणी तयार करू. तर अर्धा किलो डाळीसाठी मी इथे अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड लागत असतील लाडू तर तुम्ही इथे 0.75 किलो साखरसुद्धा घेऊ शकता. आणि साखर ओली होईल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता हे पातेले गॅसवर मांडून आपल्याला चासणी बनवून घ्यायची आहे. तर चासणी बनवताना सारखं आपल्याला उलथाण्याच्या सहाय्याने हे चासणी ढवळत राहायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चासणी सतत ढवळून घ्यायची आहे. इथे आपली साखर विरघळलेली आहे आणि चासणीला उकळीसुद्धा आलेली आहे. आता इथे आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवर ही चासणी येऊ द्यायची आहे, कारण चासणी आपल्याला 2-2 मिनिटाला इथे चेक करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता उलथाण्याचा आपल्याला शेवटचा थेंब इथे पाहायचा आहे. तर इथे आपली आता एक तारी चासणी तयार झालेली आहे. अजून थोड्या वेळ आपल्याला चासणी येऊन द्यायची आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही इथे पाहू शकता उलथाण्याचा शेवटचा थेंब मी प्लेटमध्ये टाकल्याच्या नंतर तो हलतसुद्धा नाही, याचा अर्थ आपली चासणी आलेली आहे. आणि चासणी आल्यानंतर आपल्याला पीठ चासणीमध्ये टाकायचं आहे. इथे पीठ टाकताना माझा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, कारण चासणी आल्यामुळे घाई गडबडीमध्ये मी लगेचच चासणीमध्ये पीठ टाकून दिलं. पीठ टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करताना व्यवस्थित असं आपल्याला खाली बुडापर्यंत उलथाणं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे आपण आतापर्यंत इथे तूप टाकलेलं नाही, तर आता इथे आपल्याला तूप टाकायचं आहे. 200 ग्रॅम मी इतकं मी तूप घेतलेलं आहे. आता गरम असतानाच यामध्ये आपल्याला हे तूप घालून घ्यायचं आहे.
तूप टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे हे तुम्हाला थोडंसं पातळ वाटेल, पण थंड झाल्यावर हे मिश्रण जे आहे ते घट्ट होतं. तर इथे परातीमध्ये हे मिश्रण आपण लाडूचं ओतून घेऊ. अशा प्रकारे परातीमध्ये टाकल्यामुळे मिश्रण आपलं लवकर थंड होतं आणि 5 ते 6 मिनिटाला 5 ते 6 मिनिटाला असं करत आपल्याला उलथाण्याच्या मदतीने हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी मी वेलची कुटून घेतलेली होती, तीसुद्धा टाकलेली आहे आणि मिक्स करून घेऊ. आता हे मिश्रण आपल्याला 5-5 मिनिटाला हलवून घ्यायचं आहे. तर जसजसं हे मिश्रण थंड होईल तसतसं हे मिश्रण घट्ट होतं. इथे तुम्ही पाहू शकता थोड्या वेळानंतर मिश्रण आपलं अशा प्रकारे झालेलं आहे. अजूनसुद्धा हे मिश्रण गरम आहे. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण थंड झाल्यानंतर मिश्रण आपलं खूप छान असं तयार झालेलं आहे. लाडू वळण्यासाठी हे मिश्रण आता आपलं तयार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लहान मोठे लाडू तयार करून घेऊ शकता. यावर तुम्ही काजू बदाम पिस्त्याचे कापसुद्धा लावू शकता, पण मी हे लाडू पूर्ण प्लेनच बनवणार आहे. तर छान असे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सगळे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर छान असे आपले हे बुंदीसारखे रसरशीत असे लाडू तयार होतात. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून पाहता ते सुद्धा नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा लाडूचा व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एक अशीच रेसिपी घेऊन.